वाघाळा शहर महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं प्रचाराचा जोरदार शुभारंभ केलाय. प्रभाग क्रमांक 6 मधील अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ रविवार दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी शहरातील यशवंतनगरमधील श्रीराम मंदिर परिसरात उत्साहात पार पडला. या प्रचार शुभारंभ कार्यक्रमाला भाजपाचे ज्येष्ठ नेते, लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी खासदार माननीय श्री अजितजी गोपछडे, माजी मंत्री श्री DP Sawant यांची उपस्थिती होती. प्रभाग क्रमांक 6 मधून भाजपातर्फे उमेदवारी मिळालेल्या भवरे शीला किशोर, यन्नम राजेश्वर लक्ष्मीनारायण, देशमुख वैशाली मिलिंद हे उमेदवार जनतेशी थेट संवाद साधत विकासाच्या मुद्द्यांवर मत मागत आहेत. या प्रचार शुभारंभ कार्यक्रमासाठी परिसरातील नागरिक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून विकास, पारदर्शकता आणि सक्षम नेतृत्व या त्रिसूत्रीवर भाजपाचा प्रचार केंद्रित केला आहे. महापालिका निवडणुकीच्या रणांगणात उतरलेल्या भाजपानं सुरुवातीलाच शक्तीप्रदर्शन करत प्रभाग क्रमांक 6 मध्ये विजयाचा निर्धार व्यक्त केलाय. हा प्रचार शुभारंभ आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रभाग क्रमांक 6चे चारही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार शीलाताई भोरे, राजेश, वैशाली मिलिंद देशमुख आणि आशिष नेरळकर यांच्या प्रचाराचा नारळ आज यशवंतनगरमधील प्रभू रामचंद्राच्या मंदिरात त्या समोर डॉक्टर अजितजी गोपछडे, खासदार साहेब, DP Sawant साहेब यांच्या सर्वांच्या उपस्थितीत व ज्येष्ठ नागरिकांच्या व त्यांच्या हस्ते आज येणार आहे.
कुठले मुद्दे घेऊन प्रचारात?
आम्ही केलेली जनतेची जनसेवा, राज्य आणि केंद्राच्या जे सरकार आहे त्या सरकारनं जनतेसाठी केलेले कामं आणि या प्रभागात सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते, माझे सहकारी व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या भरोश्यावर जो काही भारतीय जनता पार्टीने प्रभाग क्रमांक 6 मध्ये मंदिर, ओपन स्पेस, रस्ते, नाली, दिवे यांचा जो काही विकास व जे काही कामं केले, कामं संपणारे नसतात, पण चॅलेंज देऊन सांगतो की सर्वात जास्त काम प्रभाग क्रमांक 6 मध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या सहकार्यातून झालेले आहेत. त्याच्या जोरावर प्रभाग क्रमांक 6 मध्ये प्रचार.
विरोधकाचं किती आव्हान राहतं?
मला असं वाटतंय, म्हणणं योग्य नाही. आव्हान कुणाचं आहे ते अजून कळालं नाही. आव्हान कळाल्यावर सांग.
समाज साधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.